राम राम मंडळी, कलम 302 vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. ओम नम शिवाय, जय महाकाल. विषय आज दिवस किती पवित्र आहे माहिती आहे का? श्रावणी सोमवार, पहिला सोमवार आणि आज शिवमूठ तांदूळ ध्यानात ठेवा. देवाचा कनेक्टर आणि देवाचा उपयोग फक्त तेवढाच करून घ्यायचा हा कलियुगात तुम्हाला सांगतो, जेणेकरून त्याला पैसे नका मागू, देणार नाही तो पैसे, श्रीमंती देणार नाही. पण कोणा कधी दवाखान्याचा टाईम येऊ नये, ज्याच्यावर आहे त्याला विचारा, कोर्ट कचेरीचा टाईम येऊ नये आणि एखाद्या सिस्टीमच्या आत गुंतून आहे माणूस. हा एक जुन्या माणसाची एक म्हण होती की बाबा देवाच्या पाया पडायला गेलं ना, देव दोनच गोष्टी मागायच्या, देव बाप्पा म्हातारकर. म्हातारकर याचा अर्थ असा होतो किंवा मरुस्तवर म्हणजे वयस्कर 70-80 वर्षाचा होस्तवर मला कुठली व्याधी नको, काय नको, सुखाची मागणी करा फक्त, जास्त नाही. आणि एक ध्यान ठेवायचं, लय देव देव करून उपयोग नाही. देवाला तुम्ही जर आहारी गेला, कर यज्ञ कर हे, तर फक्त ह्या रुद्राक्षाच्या माळेचा वापर करून दादा मजले बांधणारे लोक आहेत, हे पण डोक्यात ठेवायचं. हा, आणि कुणी तुम्हाला इतकं अज्ञानात ढकलो नाही की ह्यांना देवपूजाला लावायचं, राधे राधे म्हणा, रामकृष्ण मारा, देवाच्या नादी लावायचं सगळं, जय श्रीराम म्हणा, आणि इकडं बेरोजगारी, गरिबी, हा भ्रष्टाचार, पिळवणूक, काय वाटेल ती नंगानाच करायला हे राजकारणी मोकळे नाही झाले पाहिजे. आज मी महाकालला हीच प्रार्थना करणार आहे शंभू महादेवाला की तुझा तिसरा नेत्र उघडायची वेळ आली, तू उघड. हा ह्यांना नीट कर, नाही तर कल्कीचा अवतार होऊन दे, काही होऊन दे, पण काहीतरी होऊन दे, तू कुठल्याही रूपात येऊन दे, मी म्हणतो करोनाच्या रूपात येऊन दे. आणि याचं कारण म्हणजे आतून असं वाटतं, हा तळतळून बोलल्यावर आपलं खरंच होणार आहे. हा हे जगच बुडून दे. आणि का बुडून दे, आजची स्टोरीतून तुम्हाला आजच्या घटनेतून कळून का बुडून दे जग, जग बुडलंच पाहिजे. कारण एका चांगल्या ज्याच्या हृदयात शरीरात खरंच हृदय त्या माणसाला खरंच त्रास होतो, काय घटना बघितल्यावर त्यातली एक घटना आपल्याला आज बघायची. कोल्हापूर ही पटांगण कोणाचं आहे माहिती आहे का? आपल्या लक्ष्मी आईचं. हा लक्ष्मीचं मोठं मंदिर आहे, लक्ष्मी आईच्या पटांगणात घडलेली घटना आहे. काय सांगू तुम्हाला आता. हातकणंगले तालुका आहे आणि गावाचं नाव आहे येळगुड. तर येळगुडचं दूध पण असतं बघा, आमच्या पुण्यात येतं येळगुडचं दूध, म्हणजे क्वालिटी वगैरे चांगली आहे त्याची. येळगुड हे गाव आहे, त्या ठिकाणी घडलेली घटना आहे. श्रीरामाचं मंदिर आहे आणि त्या मंदिराच्या शेजारी साईडला एक व्यक्ती राहते. व्यक्ती कळली की तुम्हाला आखा स्टोरी कळलीच. ही जी व्यक्ती ओरिजिनल नाव, ह्या व्यक्तीचं वय वर्ष 39 आणि नाव आहे युवराज आत्माराम साळुंके.
आता हा जो युवरी आहे किंवा युव्या म्हणू आपण त्याला, हा युव्या चार पैसे कमावण्यासाठी, पोटा पाण्यासाठी चांदीला घडवण्याचं काम करतो. हा, चांदी किती गरजेची आहे तुम्हाला माहीत नसेल तर बायकोला विचारा, ती लगेच म्हणेन बाजूबंद, कमरबंद आणि तुमचं ते पट्ट्या चांदीचे लय दागिने, ते घडवायचं काम, त्याला आकार देण्याचं काम हा माणूस. चांदीचे दागिने बनवता बनवता याला स्वतःच्या आयुष्याला आकार नाही देता आला, अशा एका कारागिराची घटना. युवराज आत्माराम साळुंके पहिले लग्न केलं, वादविवाद, घटस्फोट, काडीमोड. आता काय त्याला काही हे लागत नाहीत, मग ते आता लगेच हा कोण कशाहून सांगता येत नाही. ती सोडून गेली. दुसरं, त्यांच्या समाजामध्ये मुलींची संख्या बऱ्यापैकी आहे, त्यामुळे मिळत्यात, काय अडचण नाही. दुसरं केलं, काडीमोड, पोर होत नाही म्हणून 2-4 वर्ष तिथे गेली. हा 39चा टोणगा झाला. ह्याला ह्याची इच्छा की बाबा आपला एक वंश निर्माण व्हावा, त्या गोष्टी त्याचा लय विश्वास, आपलं स्वतःचं रक्ताचा मुलगा मुलगी जन्माला यावा. मला थांबायचं नाही. त्यांनी सगळ्या पाहुण्या रावळ्यांना साड्या नेसायला, त्यांचे कार्यक्रम अटेंड करायला, पुढं पुढं करायला, फोन करायला, यायला माझं बघा बा, माझं बघा बा. त्याला एक स्थळ चालून आलं. आता हे लग्न क्रमांक 3 स्थळ असं होतं. आता हे दुसावटा नाही, हा तिसावटा झाला. म्हणजे दुसऱ्या लग्नाला दुसावटा म्हणतात आमच्याकडं, तिसऱ्याला मग तिसावटा म्हणायचं ना. तिसरं स्थळ, ह्याची जी होणारी बायको आहे ती दाखवली बा त्यांनी. अवघा हिचं नाव आहे जयाबाई, वय वर्ष 39. देवाच्या दयेने म्हणा किंवा कसं म्हणा, कुणाकुणाचं प्रारब्ध कधी कधी कपाळावर काय लिहिलं कुणी सांगू शकत नाही. जनतेने आपलं नशीब सांभाळा बुवा हा, आणि ह्या जगात हिरा म्हणजे सुरक्षित राहा. ही जयाबाई अत्यंत मी म्हणतो सावित्रीचाच अवतार, हा अशी लय चांगली. नवरा अपघातात गेला होता आणि घटस्फोट काही विषयच नव्हता, मग ते विधवा थोडक्यात. मुलगी आहे, सगळं चांगले, मुलगी पाहिली, मुलगी त्याला आवडली, सगळं झालं. ती महिला त्याला म्हणलं मी लग्न करतो. म्हणले एक अडचण आहे, ह्या जयाबाईला आधीच्या नवऱ्यापासूनची एक 6 वर्षाची मुलगी आहे आणि त्या मुलीचं नाव प्रणाली. मुलगी अशी ती थंबनेलमध्ये ओरिजिनल फोटो आहे, गोंडस देखणी मुलगी. म्हणजे काय असतं, ज्याला मुलगी नाही त्याला विचारा. हा, तिचं आईपेक्षा बापावर लय जीव असतो. त्या मुलीने पप्पा मला हे पाहिजे, तिने लाड करावा, बापाने लाड पुरवावा आणि सगळ्यात मोठं जे दान आहे कन्यादान, त्यांनी करावं. आता कन्यादानाचा पण योग बऱ्याच मुलींच्या बापांना नाही. मुलगी शिकायला टाकली, प्रगती झाली लॉजवाल्याची. ती मुलगी टाकली की तिकडंच पंटर बघत ती लिव्हिनमध्ये राहते. आत लिव्हिनमध्ये, लिव्हिनमध्ये कायला म्हणते, सोपं आहे का तवा? टॉप एवढा खरेदी करणार बिंबे मोकळीच.
ती पॅन्ट घालणार टाईट, ते रिक्षावाल्यापासून ते पार सगळी येणार जाणार सगळी तिची फिगर नाही येणार. ती बघा बा, ते त्यांचा प्रश्न आहे वैयक्तिक, आपल्याला काय कोणाबद्दल म्हणायचं नाही. ही संस्कृतीचा ऱ्हास होत चालला बऱ्यापैकी. आणि हिंदू संपणार ना असाच संपणार, तुम्हाला सांगतो, हिंदूच हिंदूला संपवणार, ध्यानात ठेवा. हा, कर्मकांडाच्या नादी लागून कशा लागून जगलंय पुढे गेलं, आपल्याला साधे संस्कार नाही घडवता येत. असं आहे ती. ही मुलगी म्हणजे काय ज्याला आहे त्याला आहे बुवा, आणि ज्याचे जीव लावते ना त्यांनी कन्यादानाचं त्याचा पुण्य मिळणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बापाच्या जेव्हा मरणाची बातमी येते त्यावेळेस पोरगीचं आरूढ आणि पोरगीचं दुःख, त्यामुळे तर आपल्या समाजात म्हणलं जातं की पोरीसारखी माया नाही. टोनगा काय, टोनगा आपला फक्त इस्टेटीला वारस असतो, ध्यानात ठेवा. बापाचं नाव लावतो मस्तपैकी, बाईकवाल्या त्याच्यावर रुबाब करतो, दादागिरी करतो. टोनग्याची गोष्ट वेगळी आहे. आणि आताचे टोनगे तुम्हाला माहिती आहे, बाजारलेले, बारकाल्या कमरेचे, बारकाल्या मांडायचे, कच्चून हस्तमैथून करणारे, डोळ खोलखोल गेलेले, लोकांच्या गाडीवर नजर ठेवणारे, लोकांची गाडी फिरवणारे, आणटीवर नजर ठेवणारे, असले टोनगे आहेत सध्या. लाल मूत पिणारे. त्या लाल मुताहून एक गोष्ट आठवलेली आहे, महत्त्वाचं सांगतो तुम्हाला. ते लाल मूत असतं 20 रुपयाला मिळतो. त्या लाल मुतानी एकदा तुम्ही सुद्धा पियत नसाल तरी एकदा 20 रुपयाची बाटली विकत घ्या. आणि काय करा, तुमच्याकडे मोटरसायकल असेल, कार असेल, काय असेल, वाटीत घ्यायचं, एक फडकं घ्यायचं, लालमूत वाटीत घ्यायचा आणि त्या फडक्यानी तो टायर फक्त तुम्ही हे करून बघा. मी स्वतः प्रयोग करतो. तो गाडीचा जो टायर आहे ना, तो टायर फक्त पुसून बघा. अहो ते घाणगुण इतकं चकाचक काढीत आहे, तुम्हाला सांगतो. त्याच्यात काय ॲसिड का काय का काय कुणाला माहिती बाबा. हा, एक दुसरी कंपनी त्याच्यात बैलांचं वीर्य होतं त्याच्यात, म्हणजे त्या लाल मुतानं तुम्ही जर टायर स्वच्छ केला त्यासाठी एक बाटली विकत घ्या आणि बघा टायर स्वच्छ करून ती टायरला चिकटलेली गहाण माळका टायर एवढं काचकाटून काढतेस, ही गोट गोट पेत्या थोडा थोडा करून ह्याच्या आताड्यात गेल्यावरती काय करीत असेल बुवा. काय लय अवघड आहे दुनियाचं, काय असं चालायचं. ही विषय चालला होता ह्या युवराजचा. म्हणला देवाच्या दयाने मला झालं नाही, 2 घटस्फोट झाले, ही मुलगी मी माझीच मुलगी समजा, हिला बापाचं नाव देईन, गोड कौतुक करीन, हिच्यासाठी वाटेल ते, हा माझं बी एक होईल, ही मुलगी माझीच, मी स्वीकारतो, मला काय अडचण नाही. असं माणूस बोलल्यावर समाज कसा असतो, दुधात साखर टाकायचं काम करतो. नातेवाईकांच्या जवळचे लोक, रक्ताचे नाते असतात, मामा काका अमकी तमकी, हे होऊन द्या. साध्या पद्धतीने लग्न झालं. त्याची जी बायको आहे जयाबाई, नांदायला आली. एक नंबर देखणी तर होतीच, पण अतिशय संस्कारी, मुलीला संस्कार सुद्धा त्याचे एक नंबर. शुभंकर होते म्हणल्याशिवाय जेवायला बसणार ना, सकाळच्या पारी संध्याकाळच्या पारी तिथं देवपूजा हे ते सगळं व्यवस्थित, एक नंबर बाई.
काय झालं, ही जशी लग्न करून आली ती मुलगी 7 वर्षे तिच्याबरोबर आली. आई मुलीला तुम्हाला माहिती आहे, आई मुलीचं नातं कसं असतं, आत्ताच्या काहींचं नसन. <coughs> लय जीव लावायची आई तिला. बापाचा थोडा आतून विषय वेगळा होता. तो बाप काय करायचा, ही बाई संग लग्न करूस तर जयाबाई संग हा गोड बोलला आणि नंतर त्यांनी त्याचं ओरिजिनल आत ते आत असतात ना, ते काय हा मला समाजातले जे असे रहमानी किडे आहेत ना, ते लय लगेच कळतात लोकांची. माया कर काय येतात, सफरचंद घेऊन येतात आणि काहीतरी आर्थिक फायद्याच्या दृष्टीने हे करा ते करा, प्रमोशन करा. आपण कोणाच्या ना हा एका विशिष्ट पक्षाचं असं कॅम्पेन चालू म्हणतात त्याला, मी त्यांचा प्रचारच करायचा पण इनडायरेक्टली करायचा. 4 लाखाला अशी लात मारणारा माणूस आहे मी, त्याचा विषय नाही. हा काय होतं, सत्याला लय किंमत आहे पण सत्याला न्यायच मिळत नाही. काय करता, ही तर काय भानगड झाली, शो काय करायचा, त्या पोरीचा त्याला आतल्यात लय राग यायचा. 7 वर्ष ही काय माझ्या रक्ताची आहे काय, असं आहे काय, तिला कधी जवळ घेणं नाही, त्याशी गोड बोलणं नाही, येताना कुठे चॉकलेट आणणं नाही, काय नाही काय नाही. हे असं म्हणलं ना, ती ही गोष्ट त्या आईच्या लक्षात आली. ही बुवा राग राग करते, तिरस्कार करते माया पोरीचं. आता बाई तिने आई आहे आणि आईला तुम्हाला माहिती आहे, हां तुम्ही कधी येलेल्या कुत्रीपाशी जाऊ नका बरं का. येलेली कुत्री असा प्रकार असतो की ती मालक सोडून कोणाला बी कचा कचा चावते का, तिला रक्षण करत असते त्या पिल्लांचं. त्यामुळे येलेली कुत्री म्हणजे वेलेली म्हणजे पिल्लं झालेली लय डेंजर समजतात, ती तिच्या दृष्टीने बरोबर असते. तसं ही जी महिला आहे ही स्वतःच्या पिलाला हा नावं ठेवतोय ना, कस काटून बांधायला सुरुवात केली नवऱ्यासंग, ह्याचा गामच काढायची पार. हां म्हणायची येताना काहीतरी बावली आणा, येताना ते संग बोलत नाही, तिचा अभ्यासाला किती त्याला पहिलीला घातली होती. तिचं काय, तिचं बाप म्हणून तुम्ही काय कर्तव्य आहे का नाही, मी आहे तिला, पण तुम्ही रागराग केला तर खबरदार, 2 गेल्यात ना तिसरी बी जाईन. त्या आईला म्हणलं हे अवघड झालं बाबा, एवढी देखणी बायको मिळाली नाही मला, तसं नाही, पण तिचा त्या पोरीचा त्याला रागच यायचा बाबा. बघा दुनिया कशी. गेले काही दिवस, योगायोगाने ही जयाबाई गरोदर राहिली. तिने गोड बातमी दिली. शाला तो असं वाटलं वा वा वा, म्हणजे एखाद्या नेत्याला कसं एखादा टेंडर पास झाल्यावर, एखादा महामार्ग पास झाल्यावर त्याला वाटलं अरे आता एवढे एवढे कोटी आलेच कचकावायला आपल्याला, तसं वाटलं याला, लय खुश झाला गडी. हा म्हणजे एखाद्या बखलेल्या कुत्र्याला कसं एकदम एक बाखर जर मिळली तर कसं होतं त्याला. हा एखाद्या माणसाला तो मागतोय बुवा लग्न त्या मंडपात, बुंदी द्या बुंदी द्या, त्याला जर बुंदी वाढली डायरेक्ट गाम्याला भर, ती इतकं खुश होतंय की आईला इथं खाऊ का, पालाव नेऊ का, कुठं नेऊ का, जंगलात बसून खाऊ का, महाराज वाळून वाळून खाणार, ती मुंग्या लागून देणार नाही. मानवी जीवन जवळून अभ्यासा फार विषय गहन आहे हा. झालं बाबा, ही म्हणला आता माझं स्वतःचं, मी काय सोपं आहे का म्हणला, स्वतःचं मूल तयार झाले, स्वतःचं मूल एक नंबर. ह्या पुरीचा काटा काढला पाहिजे. उद्या काय सांगावा, ही त्याच्या इस्टेट मागं माया पोराची, घरात हिस्सा मागन, काय मागन, ही माझा सुखी संसार, मी माझी बायको माझा पोरगा, ही पोरगी नकोच. ही त्याच्या डोक्यात इतकं फिट शिरलं की ही पोरगी आपल्याला नकोच. म्हणला काही काम जर करायचं असेल आणि हे ज्याला बुद्धी माणूसच करतो बरं का, लय नीच अवलाद माणसाची, हा नीचातलं नीच, हा ही माणूसाची, दुसरा कोणी नाही. ह्या माणसाने असा प्लॅन केला की हिचा जर काटा काढायचा असेल ह्या पोरीला, पोरीचा 7 वर्षाच्या प्रणालीचा, तर गोड बोललं पाहिजे, बायकोचा विश्वासाचा संपादन केला पाहिजे, मग करेक्ट कार्यक्रम केला पाहिजे. हा म्हणजे आता देवाभान नाही का आपलं ते उद्धव ठाकरे आजारी, लक्ष नाही कोणाचं, ही आतली कारणं बरीच लई वेगळी असतात. काही जणांच्या असलेली क्लिप पण होत्या ह्याच्यासाठी. हे राजकारण आहे, त्यात तर तो बाग आहे, त्याच्याबद्दल तो अख्खा माणूस चुकी अशातला बाग नाही. हा एवढा मोठा महाराष्ट्राला सरकार नवीन आलं, मरणाची नाही त्याच्यात मरणाच्या जागा आल्या, हे आपलं काम नाही महाराज. आपलं काम आहे फक्त योग्य माणूस असून त्याला बटन देणं. हे जे विरोध बसलेले आहेत यांचं काम आहे. यांनी बी काय थोडं कचकावलं नाही विरोधकवाल्यांनी, लय पैसा कचकावला आहे. यांचं काम आहे की पुढे ठेवणं, ही ठेवणं. पण कसं असतं, हमाम में सब नंगे जुनी म्हणे, हा पारदर्शक प्युअर अँड सोल नेताच नाही तर काय करणार. तू माझी चाटण मी तुझी चाट, जाऊ द्या मरू दे, त्यांच्या 10 डबा राखेल माशावर होते त्या दिवशी किंवा आजच्या श्रावणी सोमवार दिवशी त्यांचं नावच नका काढू. हे असं होतं. योग्य संधीची वाट पाहिली, मग करेक्ट कार्यक्रम केला पाहिजे, असं ह्या नीच बापाने ठरवलं, सावत्र बापाने. तिला चॉकलेट आण, तिला बाहुलीच आण, खेळणीच आण, असं म्हणलं. पोरगी काय त्याला पप्पा पप्पा, ती लय खुश झाली. महिनाभर त्यांनी कार्यक्रम केला, तिला सगळं व्यवस्थित केलं. दळण आणायला जायचं म्हणलं ना, दळण, ए चल प्रणाली दळण घेऊन येऊ, की ती लगेच ते बापाच्या गाडीवर बसायची, टुनकनी आपल्या चिमुकल्या हाताने बापाची डेरी धरायची, चालली वळण आणायला. कधी पुढं बसायची कधी मागं बसायची. तिला ती सवय लागली. तारीख उजाडली या 22 ऑगस्ट रक्षाबंधनाचा दिवस, आता रक्षाबंधन आले बघा, 22 ऑगस्ट 2021 या दिवशी त्यांनी ठरवलं हिला संपवायची. तिला मला चल आपण चॉकलेट घेऊन येऊ गावातून. किराणा आणा, पिशवी अडकवली होती तिथं, बायको आतमध्ये होती. ती पोरगी खेळता खेळता येऊन गाडीवर बसली. संध्याकाळी 4:30-5 वाजल्या होत्या. ती बसली की यांनी गाडी चालू केली की गेली निघून. बायकोनी गाडी चालू झाली आवाज बघितलं बा डोकून काय, तर बापल्या आणि जात होते ना नेहमी चालल्यात, बायकोने बघितलं गेली बा.
ही मायलेकरं तिथून आली अशी त्यांनी पंचगंगा नदी आहे बघा तिथं 2-2.5 किलोमीटरवर, त्या पंचगंगा नदी पाठीमागं नदीची हा, आणि दुथडीवरून वाहते. 3 दिवस झालं मारणच पाणी वाढलंय, आता माया 5 फुटावर पाणी आहे फक्त आत्ता. हा, ही चालले कशाला माहिती आहे का? सोलापूरची ताण भागवायला. सोलापूर जिल्हा उजनी एवढ्या 2-3 दिवसात 100% क्लिअर व्हायला पाहिजे. हां, शेतकऱ्यांनी पिकवणार त्याबद्दल वाद नाही. देवाला काळजी आहे आपली, आपल्याला काळजी दुसरी कोणाला नाही, फक्त देवाला आहे, ध्यानात ठेवा. ही आता काय झालंय, गाडीवर टाकली नेली 3 किलोमीटर नदी आहे पंचगंगा, तिथून साईडला वनविभागाची जमीन आहे, अरण्य आहे एका बाजूला, म्हणजे समजा जाडीजुडी आहे गर्द, दुसऱ्या बाजूला ऊसाची शेती, ऊस जास्त आहे कोल्हापूर साईडला. आणि कोल्हापूरचा गुळ पण एक नंबर, कणले त्याला, कण म्हणजे कणेदार गुळ, गावरान तूप कसं कणेदार तसं एक नंबरचा गुळ महाराष्ट्रात फक्त कोल्हापूरच्याच मातीत पिकतो, लाल मातीत गुळ. तर ते ऊसाचं क्षेत्र तिथं थोडा अंधारा पडायला लागलेला, ती पोरगी त्यांनी रस्त्याकडला तिथं सोडली कच्च्या रस्त्याला. त्याला कसं वाटलं बिबट्या बिबट्या खाईन याला खाईन भाऊ, हिला सोडून द्यायची किंवा ही गाभारली पाहिजे, रात्री जंगली शॉपात फिरत्यात साप ही चुकाटा आहे अमकं तमकं, पण हिचा वाट लागला पाहिजे. कुणी म्हणे भाऊ गेली फिरत फिरत इथं मेली असतंच. बघा बुद्धी कशी चालती या. घराकून तिथून गाडी मागाली पण पोरगी खाली सोडल्या प्रणाली, बापाने गाडी चालू करून निघायला गेला, तू थोड्या 5-10 फूट गेला, मागं बघितलं पोरगी जीवाच्या आकांताने पळती, पप्पा पप्पा त्याच्या मागं पळती प्रणाली पळती म्हणल्यावर त्यांनी काय त्याकडे बघितलंच नाही. परत पुढं बघितलं तर लांबवर त्याला अजून एक गाडी दिसली, मोटरसायकल येताना कोणतरी चाललाच नदीला किंवा त्याच्या रानात. अर मला ही आपल्याला बघणार पोरगी का सोडली, यांनी पाटकून ब्रेक दाबला. अगं तुझी गंमत करत होतो, गंमत करतो, बस माझं सोनं, बस माझं सोनं, बस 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 बस. घाबरलेली पोरगी परत बसली घट्ट दळून धरून. तिच्या कवेत तिचा आकाश होतं, तिच्या कवेत तिचा विश्वास होता, तिच्या कवेत तिचा बाप होता. असं दिरेल धरलं त्यांनी तिने आपल्या हाताने, पप्पा चला, अगं तुझी गंमत करत होतो, कारण अंधार पडला लागली, पोरगी घाबरलेली. ही अवलाद हिथून परत ते युव्या, हा युव्या परत तिथून निघाला, गाडी चालू केली. जी दोन मोटरसायकल होती दोघं जण त्याच्यावर, त्यांनी याला बघितलं, निघून गेली, पास होऊन गेली. अरे मला हुकलं हे आपल्याला आपण गावला असतो, चला बा इथून. जांजाड पडायच्या टायमाला, जांजाड म्हणजे थोडं संधी वेळ म्हणतात त्याला, थोडं अंधार पडायच्या टायमाला म्हणजे दिसतं बघा, पण एक 10-15-20 मिनिटांनी अंधार पडतो. त्या टायमाला हा पंचगंगेच्या पात्र जे आहे त्या शेजारी गेला. पोरगीचा दोषासारखा चालूच प्रणालीचा, पप्पा घरी चला, पप्पा अंधार पडला लागला, घरी चला पप्पा, हा जाऊ जाऊ थांब जरा, हा जाऊ जाऊ थांब जरा. त्या नदी पात्राच्या शेजारी गेला, 10 फुटावर गाडी उभी केली, तिथून नदी पात्रा शेजारी गेला, पाण्याने असा हात धुतला आणि चौफेर सगळीकडे नजर टाकली, कोण दिसतंय का कोण नाही दिसतंय का. तिथं कोण निर्मनुष्य जागा होतं. गाडीपाशी आला, 6-7 वर्षाचं लेकरू दोन्ही हाताने बगलीत धरून त्याला उचललं आणि जोरात ताकदीनिशी पाण्यात अशी पाठीमाग कशी नदी आता फुल वाती या तशा प्रकारचं पात्र 10-15 फूट का ना ती पोरगी त्या पाण्यात खोल पाण्यात पडली बा आणि वाहतं बी पाणी. आता ते जीव कसा करणार आहे, ते गटांगड्या खायला लागला, बुडायला लागला, पप्पा सुद्धा तिला म्हणता येणार काय म्हण. ह्याच्यामुळं माझं स्वतः प्रामाणिक अशी इच्छा आहे हे जग संपावं म्हणतो. कारण ही तुम्ही आम्ही मरायला तयार आहेत का, आपण मेले काय फरक तरी आपली तारीख लिहिलेलीच आहे, पण ही नालायक मेली पाहिजेत, ही बांध करणारी मेली पाहिजेत, ही 2 नंबर मेली पाहिजेत आणि सगळ्यात महत्त्वाचं गोरगरिबाचं रक्त पिणारे हे नेतेसुद्धा मेले पाहिजेत असं मला लय मनापासून वाटतं. लय दादागिरी. हा एक आवलाद तर नेता असा आहे तुम्हाला सांगतो, त्याचे लय कारखाने आहेत, त्या कारखान्यावर ह्या महाराष्ट्रातल्या कुणाची ताकद नाही की ज्या शेतकऱ्यांनी कुठलाच असा शेतकरी नाही बागायतदार हे फिरतात ना बोलेरोन जाटन दुनियान, तुम्हाला सांगतो यांचं फक्त इथं हे एका शेतकऱ्या ऊस उत्पादक शेतकऱ्याची ताकद नाही की त्या कारखान्याला ऊस दिला की तो ऊसाची फडातून बाहेर निघाला, खाजगीवर वजन करायचं, त्याचं बिल काढायचं. समजा बसला 25 टन बसलाय, तो कारखानाच्या तिथं ऊस गेला, म्हणजे ज्या कारखान्यावर दिलाय त्या कारखान्यावर काटा केला, तो ऊस डायरेक्ट 2.5 टनाने कमी बसतो. 25 टन 22.5 टनच बसतो. 2.5 टन 6-7 हजाराचा 2 टेलरमध्ये हेळकं झालं का नाही, 6-7 हजार झालं का नाही, 6-7 हजार रुपयाची ताकद नाही. बोलेरोन बिलोरोन ही फिरतात ना, मी पाटीलन मी ह्यावन मी त्याव काय नाही. ही अशी दुनिया आहे तुम्हाला सांगतो. ज्यांनी प्रयत्न केला अशी दो फाटल्यात पोलिस त्यांचं सगळं त्यांचं, त्याचा काय विषय नाही. चुप हां वदन करतो काय. ही भूमी महाराष्ट्राची, ही भूमी संतांची, छत्रपती शिवाजी महाराजांची. इतका अनागोंदी कारभार आणि एक रक्त पिणारे लोक इथे, या रक्त पिणाऱ्या लोकांचा महादेवाने यांच्याकडे बघावा, तिसरं नेत्र उघडावं असं मला मनापासून वाटतं. पोरगीच बुडून वाद गेली, ह्याने दांडकं टाकलं गाडीला, चालू केली, आला घरी. पहिला प्रश्न तुम्हाला माहिती आहे, प्रणाली कुठं आहे बायकोचा? मला इथं खेळत होती, मी आता गावात गेलतो, इथं खेळत होती का मी मायावर आली नाही. उजव्या पायातली काढली, पायात हातात घेतली, एका वाहनात खाली पाडीन म्हणली, मग गाडी बसून गेली मी पाहिली. नाही नाही मला तुझ्या दिसण्यात बदल झाला असेल, मी काय तिला नेली नाही. आता आई आहे महाराज ती, तिला कळून चुकलं की हा खोटं बोलतोय, हा नवरा जरी असला तरी हा खोटं बोलतोय, कारण अवलादीचं काय सांगता येत नाही. पाटकुनी फोन जोडला भावाला, शेजारी पाजारी आली. आता ते आईचं काळीजी, हिच्या पोटात पोर म्हणजे गरोदर लागली फिरायकडे. आता चार चौघ आमकी शेजारी पाजारची त्या येळगुडमधले तरुण मंडळ सुद्धा एक नंबर काम करते. ती गावच तुम्हाला सांगतो असं आहे, लय तिथं क्राईम शक्यतो होत नाही त्या गावात, लय चांगलं गाव आहे. लय लोकांनी पोरांनी मदत बघायचा प्रयत्न केला, पोलीस स्टेशनला सुद्धा खबर केली.
तिच्या जयाबाईच्या भावाने आणि त्यांनी की असा असा विषय. ती डायरेक्ट म्हणली याच्या गाडीवर बसून झाली नवऱ्याची मी बघितली आणि ह्यो म्हणतो मला माहिती नाही. मग आता ते पोलीस आहेत महाराज, हातकणंगले पोलीस स्टेशनच्या अंतर्गतला विषय होता. पोलिसांनी गांभीर्य लक्षात घ्यायचं, पोलीस काय विषय कसा विषय. हां, पहिल्यांदा आरोपी ताब्यात घेतला. ते काय संशयित बाप जरी असला तर सावत्र आहे का, बरोबर ठीक आहे. काय करायचं हे चार चौघात जमावत करत नाही. हां, तिथला नियम थोडा वेगळा असतो. त्याला थोडा कोपच्यात घेतला आणि थोडा रिपीट केला. हां, ह्यो कसा पट्ट्या गडावतोय, चांदी कशी गडावतो तसा थोडा रिपीट केला. रिपीट केल्यानंतर ते मला मी माळावर सोडून दिली, मी माळावर सोडून दिली. चल सगळ्या पोरं मोटरसायकली सगळं गाव बघायला. ते हे बघा, ह्याला म्हणतात लोकेशन मिस करणे त्या कायदेशीर भाषेत किंवा मिसलीड. पोलिसांना चुकीची माहिती देणे हा सुद्धा गुन्हा आहे, ध्यानात ठेवा. चुकीची पोलीस बी चांगला चुकीचा नाही पाहिजे, चांगला पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. गेला, दाखवलं माळ. हॅलो, माळ एका साईडला जंगल आहे, इकडं कोण आवाज देते, कोण हॉर्न वाजवते, सगळीकडे बघत आहे. 7 वर्षाची मुलगी आहे, कशाचं काय, काहीच नाही. मग ते PI होते मी, त्यांनी त्याला परत कॉपच्यात घेतला इकडे. जी घटना अर्धा एक तासापूर्वी झाली, एक तासात पाय पाय चलत म्हणलं तरी माणूस 4-5 किलोमीटरपेक्षा लांब चलत नाही. ही ते पोलिसांचे टेक्निक वेगळं असं तपासाच. इथं बिबट्यांची संख्या आहे, पण असं काय नाही की हल्ल करतं काय नाही. पोरगी गेली कुठं, पोलिसांना असं वाटलं की ही अवलाद काहीतरी लपावती. परत कोपच्यात, परत दागिना गाडावला जरा. हा, परत दागिना गाडावला. मग म्हणला मी तिला नदीत फेकलं पंचगंगेत. अवघड आहे बघा. पोलिसांना, पोलीस सुद्धा एक बापच असतो, काळजाला जायचं दख्ख झालं. अर म्हणले चला. जी जागा टाकली होती तिथून त्यांनी लय सर्च केलं, बॉडी काय मिळाला. त्याच्यानंतर एक कारखाना आहे, तिथं कारखान्याची रेस्क्यू टीम आहे, ती सुद्धा आणली. पहिला दिवस गेला, दुसरा दिवस गेला, बॉडी काय गावाना. तिसऱ्या दिवशी तिथून 3.5-4 किलोमीटर अंतरावर वाळलेली काठी जी पडली, त्या काठीला अडकलेली फुगलेली बॉडी तिची सापडली. अशा प्रकारे ही बॉडी मिळाल्यानंतर इतकं गाव हळहळलं. तुम्हाला सांगतो, त्या गावातले 80-90% लोक त्या दिवशी चूलसुद्धा पेटलं नाही आणि त्या देहाला अग्नी दिला की नको येऊ झालं मला परत. आता ज्यांची लई दुखते ना, स्त्रियांनी असं केलं, स्त्रियांनी तसं केलं, ही अशा काही गोष्टी आहेत. पुरुषसुद्धा काय काय नालायक असतात, पाचशे बोटं सारखे दिलं का देवानी. हा प्रमाण वाढले नवरं मारतात, त्याबद्दल काय माझं दुमत नाही, पण पुढचा बी चांगला पाहिजे. कमी अशी लोक आहेत, मिक्स लोक आहेत सगळी सध्या. त्यामुळं बाईच्या बाजूने कायदा आहे आणि बाई पुरा कुत्रा लावते गड्याला, अशी ही परिस्थिती आहे. मग ती बॉडी आणली, अख्खं गाव ते अग्नी द्यायला.
आणि थोडं आंदोलन झालं, थोडं जमावाचं हे झालं की ह्याला लोकांच्या डोक्यात होतं याला मध्ये घ्यायचा आणि सगळं अवयव त्याचे असे तोडून मोडून टाकायचे. पण कायद्याचा भाग असतो. पोलिसांनी परिस्थिती गांभीर्य ओळखलं की हे जनक्षोभ म्हणतात त्याला, मॉब लिंचिंग म्हणतात, गावाने मिळून मारणे. हा तो आरोपी तिथून काढला, कायद्याच्या हवाली केला, रीतसर त्याच्यावर गुन्हा दाखल केला आणि त्या आरोपीला 16 वर्षाची जन्मठेप लागली. काय काय झालं या प्रपंचाचं मला सांगा. थोडं काही कुठली गोष्ट करता विचार करायला पाहिजे. आणि आज महाकाल आपल्या शंभू महादेवाला अजून एक प्रार्थना करतो की अशी नीच लोकं जर वागत असत्यान कलियुगात, ह्याच्यापेक्षा बी अजून नीच प्रकार आहेत आहेत. ही जग तिसरा नेत्र उघड तुझं आणि घे संपून टाक, त्याच्यात काय मजा राहिलेलं नाही आता. हा, त्या आमच्यासारख्याला सांगायला नाही, करणारा लाज वाटत नाही, आम्हाला लाज वाटत नाही आणि दुर्दैवाने तुम्हाला लाज वाटत नाही ऐकायला. काय आहे ते बरं आहे आता. पण चांगल्या माणसाला 100% त्रास होतो, नालायकाला काय ते नालायक आहे, त्याला काय नाही, ते निर्लज्जम साधा की त्याचं चांगलं गरगरीत भाग चाललेलं असतं. हा, आज कुठं नवीन टेंडर, आज कुठं काय ही एवढं निधी, एवढा निधी, टॅक्स लाव, टॅक्स लाव, दारू वाढवा, दारू वाढवा, हे करा, त्यांचं चालू द्या. रामकृष्ण हरी माऊली, जय महाकाल.